नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सासुरे गावामध्ये एक चारचाकी तिथल्या लोकांना दिसते आणि ती चारचाकी गावची नाही आहे, आपल्या गावच्या कुठल्याच लोकांकडे ही गाडी नाही नाही आहे हे त्या लोकांना माहिती होतं. आणि ती अनोळखी गाडी कुणाची आहे हे बघण्यासाठी ते गावकरी त्या गाडीजवळ जातात, पण गाडी ही आतून लॉक असते आणि ते बाहेरून बघण्याचा प्रयत्न करतात. तर तिथे एक व्यक्ती ड्रायव्हिंग सीटवरती मरून पडलेला दिसला. त्याने कपाळावरती गोळी घातली आणि तो मेलेला आहे हे तिथल्या लोकांना कळलं. ही घटना अगदी मनस्ताप देणारी होती. त्यामुळे त्यांनी तिथे पोलीस पाटील जे असतात त्यांना फोन केला आणि पोलीस पाटील घटनास्थळी आले. त्यांनी पोलिसांना फोन केला आणि लगेचच पोलीससुद्धा घटनास्थळी येऊन पोहोचले. तिथे आल्यावरती पोलिसांनी इकडे तिकडे विचारायला सुरुवात केली. हा मृतदेह कोणाचा आहे हे कुणालाच कळलं नव्हतं, पण त्या गाडीच्या समोरचं जे घर होतं त्या घरच्या लोकांना जेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा ते म्हणाले की हा जो व्यक्ती आहे तो बीड जिल्ह्याचा आहे आणि हा तिथला माजी उपसरपंच आहे असं त्या व्यक्तीने सांगितलं. लुकामसला गावचा माजी उपसरपंच गोविंद बर्गे हा त्यांचा मृतदेह होता हे त्या मुलाने पोलिसांना सांगितलेलं आणि हेही सांगितलं की हा जो आहे तो पूजा गायकवाड या नर्तकीच्या प्रेमामध्ये पागल आहे आणि त्याने स्वतःला संपवलेलं आहे. बघूया या स्टोरीमध्ये पुढे काय आहे. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही महाराष्ट्राच्या बीड या जिल्ह्याची आहे. तिथे लुकामसला हे गाव असते. त्या गावामध्ये गोविंद नावाचा व्यक्ती राहत असतो. तो मॅरिड असतो, त्याला दोन मुलं असतात. मुलगी नवव्या वर्गात असते आणि लहान मुलगा हा सहाव्या वर्गात असतो. एकंदरीत त्यांचं छान कुटुंब, सुखी कुटुंब असते आणि ते सधन असतात. त्या गोविंदचं जो व्यवसाय असतो तो जमीन विकणं आणि खरेदी करणं हा त्याचा व्यवसाय असतो. त्याच्यामध्ये त्याचं उत्पन्न चांगलं असते आणि तो उपसरपंचसुद्धा असल्यामुळे राजकीय त्याची पार्श्वभूमी होती, त्यामुळे तो सधन व्यक्ती समजला जायचा. आणि एकंदरीत त्यांचं कुटुंबामध्ये सगळं चांगलं होतं आणि त्या गावामध्ये पण त्याचा चांगला दबदबा होता आणि लोक त्याला मानसन्मानसुद्धा द्यायचे. पण त्याला कला केंद्रात जायची सवय असते. तो दीड वर्षापूर्वी एका कला केंद्रात जातो. तिथे त्याला एक नर्तकी भेटते आणि त्याला तिचं नाच खूप आवडतो. त्याच्यानंतर तो परत मित्रांसोबत त्या नर्तकीच्या कला केंद्रात जातो. यावेळेस त्याला केवळ तिचा नाचच नव्हता आवडला, तर आता ती सुद्धा त्याला खूप आवडली होती. मग तिचा डान्स संपल्यानंतर तो तिला भेटायला जातो आणि सांगतो की तुझा डान्स मला खूप आवडलेला आहे. तर ती त्याला thank you वगैरे म्हणते आणि दोघांमध्ये बोलणं होते आणि दोघांचे नंबर एक्सचेंज होतात. मग ते एकमेकांना फोन करतात, त्यांची मैत्री होते आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात होते. पुजा गायकवाड ही इंस्टाग्राममध्ये नेहमी रील्स टाकत राहायची आणि तिच्या रील्सवरती पण भरपूर लाईक्स मिळत राहायचे. पण तिचं बोलणं केवळ गोविंदसोबतच होतं आणि ह्यांचं प्रेम होते आणि ते एकमेकांशी रोजच बोलत असतात. अशातच गोविंद हा तिच्या प्रेमात अगदी आंधळा होतो आणि त्याला तिच्याशिवाय काही सुचतच नाही. तो तिला खूप गिफ्ट्स देत असतो आणि ती त्याच्याकडनं सगळे हट्ट आपले पुरवून घेते. तो तिला महागडे मोबाईल्स घेऊन देतो, तो तिला दागिने घेऊन देतो, तो तिला गोल्ड देतो, तो तिला जमीन देतो, तो तिच्या आईचं जे राहतं घर होतं त्या घराला रिनोव्हेट करून देतो, भावाला बुलेट घेऊन देतो, लाख रुपयाचा मोबाईल घेऊन देतो आणि मावशीच्या नावाने सुद्धा तो पाच एकर जमीन घेऊन देतो. आणि हे सगळं असं सुरू असते. दीड वर्ष यांच्या संबंधांना होऊन जातात आणि तेव्हापर्यंत तो तिला खूप काही देत असतो. छोट्या मोठ्या गोष्टी तो तो देत देतच असतो, पण मोठ्या मोठ्या गोष्टीसुद्धा तो तिला गिफ्ट्स म्हणून देतो. आणि त्या दोघांचे संबंध अगदी मैत्री प्रेमाच्या पलीकडले होऊन जातात. तो जरी मॅरिड असला तरी त्याचं लग्नाबाह्याचे संबंध त्या मुलीसोबत होत असतात आणि तो तिला खूप काही देत असतो आणि तिच्या मागण्या आता खूप वाढलेल्या असतात. ती त्याला कधी प्रेमाने कधी रागाने खूप काही त्याच्याकडनं मागून घेत असते. एके दिवशी ती त्याच्या बंगल्यावर जाते, जो नवीन बंगला होता आणि त्याला त्याच्या कुटुंबासोबत त्या बंगल्यात राहायचं असते. पण तो बंगला जेव्हा पूजा बघते, तिथे ती जाऊन दोन तीन दिवस राहते सुद्धा. तिला तो बंगला खूप आवडतो आणि तिला असं वाटते की हा बंगला ह्याने मला द्यायला हवा. ती त्याला तसं म्हणते पण की तुझा बंगला खूप छान आहे, पण हा बंगला तू माझ्या नावाने कर. तर तो म्हणाला, नाही, हा बंगला मी तुझ्या नावाने नाही करू शकत, कारण हे जर मी केलं तर माझ्या कुटुंबियांना तुझ्याबद्दल आणि माझ्याबद्दल जे संबंध आपले आहेत ते त्यांना कळतील आणि मला हे त्यांना सांगायचं नाही आहे. माझ्या गावात ही चर्चा होईल आणि माझा मानसन्मान गावामध्ये चांगला आहे, त्यामुळे मला हे सगळं काही सांगायचं नाही आहे. तुला हवं तर मी असाच बंगला बांधून देतो. पण ती म्हणाली की नाही, मला हाच बंगला तू दे, मला हाच बंगला खूप आवडलेला आहे आणि मला तू हाच बंगला दे. पण तो ठामपणे म्हणतो की हा बंगला मी तुला देऊ शकत नाही, ह्याशिवाय तुला काय हवं असेल ते मी सगळं देईल, पण हा बंगला मी तुला देऊ शकत नाही. ह्यात माझी पत्नी आणि माझे दोन मुलं, आम्ही चौघं राहणार आहोत इथे, त्यामुळे हा बंगला मी तुला नाही देऊ शकत. या गोष्टीचा तिला खूप राग येते आणि ती त्याच्याशी बोलणं टाळते. पण गोविंद हा गोविंद बर्गे हा तिच्या प्रेमात पूर्ण पागल असतो, त्यामुळे तिला त्याला मागचा पुढचा काहीच विचार नसते, त्याला आपल्या मुलांचा विचार नसतो, त्याला आपल्या बायकोचा विचार नसतो. ती तिच्या मागे तो इतका पागल असतो की तो परत त्या कला केंद्रात जातो. तिने ठामपणे सगळ्यांना सांगून दिलं होतं की हा जर दिसेल तर याला येऊ देऊ नका तुम्ही आणि मला आता याच्यासोबत बोलायचं नाही आहे, तर तुम्ही त्याला बाहेर काढून द्याल. तर तो कला केंद्रात जेव्हा जातो तेव्हा तिथला मॅनेजर त्याला आत पण घेत नाही आणि त्याला बाहेर काढतो आणि म्हणतो की पूजा मॅडमनी म्हटलं की तुमच्याशी बोलायचं नाही आहे तर तुम्ही बाहेर जा. तर तो बाहेर निघून जातो. मग तो त्या तिच्या मैत्रिणींना भेटतो आणि त्यांच्या थ्रू तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती आता पण त्याच्याशी बोलत नाही आणि त्याला सारखी टाळत असते. हा राग त्याला खूप येतो आणि राग पण येतो त्याला आणि त्याला कुठेतरी भीती पण वाटते, कारण पूजाने त्याला धमकी दिली होती की जर तू हा बंगला माझ्या नावाने केला नाही, आता माझा वाढदिवस येतो आहे, तर या वाढदिवसामध्ये तू मला हा बंगला गिफ्ट कर आणि पाच एकर शेती मला, शेती म्हणजे जमीन मला तू गिफ्ट कर, असं ती त्याला म्हणत असते. आणि समजा तू जर असं केलं नाही तर मी कंप्लेंट करील तुझी आणि मी सांगेल की तू माझ्यावरती रेप केलेला आहे आणि तू मला सारखा त्रास देतो आणि तू मला म्हणजे माझ्यावरती रेप केलेला आहे हे मी पोलिसांना सांगेल. यामुळे तो खूप घाबरून जातो आणि त्याला असं वाटते की ही असं करेल तर माझी खूप बदनामी होईल आणि मला लोक काय म्हणतील असं त्याला वाटत असते. त्यामुळे तो खूप घाबरतो आणि तिला भेटण्याचा सारखा प्रयत्न करतो, पण ती त्याला टाळते. एक आठवडा होऊन जाते पण त्या दोघांचं काही बोलणं होत नाही. त्यामुळे तो डिप्रेशनमध्ये जातो आणि तो नातेवाईकांसोबत आणि मित्रांसोबत कुणाशीही बोलत नाही आणि तो सारखा तिलाच भेटण्याचा, तिलाच तिच्याशीच बोलण्याचा तो विचार करत असतो. ह्याच्याशिवाय त्याच्या मनात कुठलेच दुसरे विचार येत नाही. तर असंच सगळं सुरू असते आणि ती त्याला धमकी देत असते आणि तो म्हणतो की जर तू माझ्याशी बोलणार नाही तर मी स्वतःला संपवेल. तर ती या गोष्टीला अगदी लाईटली घेते आणि तिला काहीच वाटत नाही. ती ठाम असते की मला ह्याच्याशी बोलायचंच नाही आहे. मग तो जेव्हा कला केंद्रात ती भेटत नाही, मैत्रिणीच्या थ्रू जेव्हा ती त्याचं बोलणं होत नाही तिच्यासोबत, तेव्हा तो तिच्या गावी म्हणजे सासुरे गावी जाते आणि तिथे भेटण्याचा प्रयत्न करते तिला, पण तिथेही ती भेटत नाही आणि शेवटी तिच्याच घराच्या समोर तो स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो आणि गाडी तिथे आणून तिच्या दाराच्या समोर, घराच्या समोर उभी करतो आणि बघतो की ती मला काही रिस्पॉन्स देईल म्हणून, पण ती काही रिस्पॉन्स देत नाही आणि तो आपली गन काढतो, आपली बंदूक काढतो आणि कपाळावरती आपल्या गोळी झाडतो. आता जेव्हा पोलिसांनी इकडे तिकडे चौकशी केली तेव्हा त्यांना कळलं की पूजा गायकवाडच्या प्रेमात हा खूप पागल होता आणि त्यामुळे त्याने स्वतःला संपवलेलं आहे. गोळी लागली, तो मरण पावला हे तिला माहीत असताना सुद्धा ती त्याच्याशी कुठलाच तिने कॉन्टॅक्ट केला नव्हता. त्यामुळे पोलिसांनी आता तिला अटक केलेलं आहे आणि आता ती पोलिसांच्या ताब्यात आहे. गोविंदचे म्हणजे कुटुंबाचे जे लोक असतात ते येतात आणि त्यांनी किल्ली दिलेली असते आणि ते उघडतात. जेव्हा कारचं दार उघडतात तेव्हा त्यांना तिथे जे पैसे त्याच्याकडे होते ते दिसत नाही, तिथे दारूच्या बाटल्या दिसतात, कारण तो दारू वगैरे पित नव्हता. तर इथे दारूच्या बाटल्या कशा काय आल्या असं त्याच्या पत्नीला वाटत होतं आणि म्हणून ती म्हणते की ही आत्महत्या नाही आहे, तर ह्याला कोणीतरी मारलेलं असेल. तिला हा डाऊट आहे की गोविंदचा खून करण्यात आलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.